Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मैं Vishwa 24 News से पत्रकार दाऊद मुल्ला. सोलापुर महानगर पालिका का इलेक्शन जैसे ही सर पर आया है, आजी माजी समाज सेवक ये सब अपने प्रभाग में विकास के लिए अब दौड़ रहे हैं. तो आइए हम जानते हैं सोलापुर शहर प्रभाग क्रमांक 26, प्रभाग क्रमांक 26 में क्या क्या समस्या है. यहाँ पर जो निवड़ कर आए थे वो लोग प्रभाग 26 में क्या काम किए हैं और जो समाज सेवक बोलकर काम करते हैं वो लोग यहाँ पर क्या काम किए हैं, ये हम आज जनता से जानने की कोशिश करेंगे. ताई, आपलं नाव?
माझं नाव लता रणखांबे. मी उद्धवनगर भाग 1 मध्ये राहते.
बर, प्रभाग 26 आहे ना?
हो, प्रभाग 26च आहे. माझी समस्या होती, रस्ते नव्हते, ड्रेनेज नव्हतं, पाईपलाईन नव्हती नळाची आणि पाईपलाईन टाकली पण अर्धच काम करून गेले. मग आता आम्ही प्रवीण दादा साबळेंना सांगितलं, त्यांच्या समोर आमची समस्या मांडली. त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला दिलीप माने साहेबांकडे घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर आमच्या समस्येचं निवारण केलं त्यांनी. आमचे अर्ज वगैरे घेतले, आमचे सगळ्यांचं विचारले त्यांनी, विचारपूस करून आम्हाला महानगरपालिकेमध्ये घेऊन गेले. तिथं जाऊन आमचे मॅडम समोर जर आमची समस्या मांडली, तिथं आम्हाला थांबवून त्यांनी मॅडम कडून आमचं सगळं सही वगैरे करूनच घेतली आणि आमचे समस्येचं निवारण करून त्यांनी आम्हाला ड्रेनेज वगैरे आणून दिलेत. आता फक्त रस्त्याचं काम आणि आम्हाला पाईपलाईन नळाची पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आता प्रवीण दादांना सांगितलंय, मग ते आता करतो म्हणून म्हटलेत. हा.
बर, तर एक योजना राबवली होती, मागील तिला पाणी.
हा.
हे सदानंद प्रवीण भाऊ यांनी हे एक योजना राबवली होती.
हा हा हो, दिलं.
तर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणताल?
काय नाही, आम्हाला पाण्याची उन्हाळ्यामध्ये खूपच समस्या जाणवत होती. त्याच्यामुळे मग आम्हाला प्रवीण दादांना फोन केला होता. त्यांनी स्वतः मला सांगितले, कुणाला समस्या असेल पाण्याची तर मला सांगा, मी ते पाण्याचा टँकर त्यांच्या घरापर्यंत पोहोच करतो. मग आम्हाला त्यांनी पाणी आम्हाला दिलं होतं त्यांनी आणून.
जे निवडून गेलेत नगरसेवक, त्यांचं काय काम आहे का ह्या प्रभाग 26 मध्ये? जे प्रभाग 26 मध्ये निवडून गेलेत, कुठल्या पक्षाचे होते व त्यांनी काय काम केलं, थोडस काय माहित आहे का तुम्हाला? तुम्ही voting तर केलं असेल?
नाही, आले होते. केलं होतं वोटिंग, आम्ही वोटिंग केलं, पण त्यांनी आम्हाला वोटिंग करण्याच्या अगोदरच येऊन सांगत होते की आम्ही हे काम करू, ते काम करू, पण त्यांनी परत आमच्याकडे येऊन बघितलं सुद्धा नाही. येऊन निवडून आले ते तिकडच गायबच झाले. परत आम्हाला तर
हे समाजसेवक म्हणून काम करणारे सदानंद प्रवीण मेयर साहेबांनी तुमच्या प्रत्येक समस्यामध्ये काय काय ना थोडंफार अडीअडचणी भागवण्याचा प्रयत्न केला.
काही का नाही, भरपूर केलं आमच्यासाठी त्यांनी. खूप म्हणजे आमच्या समस्या होत्या त्या आमच्या दूर केल्यात. पाण्याच्या होत्या, नळाच्या होत्या आणि रस्त्याच्या सुद्धा आमच्या समस्या दूर केल्यात. पावसामध्ये तर आम्हाला जाता पण येत नव्हतं, मग ते रस्त्याला मुरुम वगैरे टाकून त्यांनी दिलं होतं आम्हाला.
बर, तर जे निवडून गेले चारी नगर, ते चारी नगरसेवक एकटाही इकडे कधी फिरकून बघितलं का?
नाही, आलेच नाहीत ते, परत फिरून आलेच नाहीत त्यांनी.
मग आता ह्या वेळेस जर बरेच काही इच्छुक येतील, मोठमोठे भाषण करतील, मग तुम्ही त्या वेळेस जे इच्छुक आहेत, मोठमोठे भाषण करतील, जे समाजसेवक म्हणून काम करत आहेत त्यांना वोट करणार का जे इच्छुक आहेत
जे जनतेचं निवारण करतील, जे जनतेकडे पाहतील की हा बाबा ह्यांना खरंच गरज आहे आपली म्हणून आम्ही त्यांनाच मत देऊ. आता ह्या पुढे तर आम्ही कुणालाही मत देणार नाही.
सदानंद प्रवीण भाऊ जर इथून जर थांबले प्रभाग 26 मध्ये, तर तुम्ही कितपत योग्य पद्धतीने काम करता त्यांच्यासाठी?
आम्ही त्यांच्यासाठी रात्रंदिवस करू. हो, त्यांच्यासाठी आम्ही झटू. त्यांनी निवडून यावेत. आमचे सगळे त्यांनी कामं व्यवस्थित केलेत, त्याच्यामुळे आमचं मत त्यांनाच आहे.
बरं. मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
मी इथं तर आत्ता तर आले बाबा राहायला.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
आपलं मला तर मतदान कार्डच नाही बघा, मी जात नाही. आमच्या सुनाला लेकाला आहे, त्यांनी करतात, कोणाला करायचे ते.
ताई, आपलं नाव काय?
सुमन राठोड.
बर, तुमचं काय म्हणणं आहे, इथल्या प्रभागाची काय समस्या आहे?
म्हणजे आम्हाला रस्ता पाहिजे, मग कचरा गाडी पाहिजे, परत नळ पाहिजे, मग सगळी सोय व्हायला पाहिजे आमच्याकडे.
बर. मग इथली तुम्हाला हे जे सोय भेटत नाही, जे निवडून गेले नगरसेवक त्यांना तुम्ही कधी सांगण्याचा प्रयत्न केला नाही?
केले प्रयत्न, पण आलेच नाहीत त्यांनी परत.
जे निवडून गेले होते त्यांना तुम्ही सांगितलं की हे समस्या आहे, तर ते कधी इकडे फिरकून बघितलं नाही?
तेवढंच मतदान असं काय असलं तरच यायचं, नंतर यायचं बी नाही, बघायचं बी नाही.
बरं. मग जे आता समाजसेवक म्हणून काम करत आहे सदानंद प्रवीण भाऊ, यांच्याबद्दल तुमचे काय भावना आहे?
खरं तर त्यांनी यावं, बघावं आणि करून पण आमची सोयी पण करावं असं सध्या.
आतापर्यंत जे केलेले काम आहेत तिनेच केलेले आहेत समाजसेवक, तर अजून तुम्हाला जर इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला महानगरपालिकामध्ये त्या व्यक्तीला पाठवावं लागेल.
मग असं बोललेलं तर जाईलच आम्ही, पण त्यांनी खरं यावं, बघावं, आमची सोयी काय आहे, पाणी टँकर बंद करावं आणि आमच्याकडे नळ यावं. तेच आमची सोय.
तो जैसे कि देख सकते हैं, यहाँ पर एक नहीं चार चार नगर सेवक थे जो पिछला इलेक्शन हुआ है, तो वो इलेक्शन जीत कर गए, लेकिन अभी तक यहाँ पर घंटा गाड़ी नहीं आती है और ना ही ढंग से यहाँ पर नल है और ना ही ड्रेनेज की सही तरीके से सुविधा है।
तो कमेंट कर कर जरूर बताएगा Vishwa 24 News channel को। प्रभाग 26 में जो भी समस्या है, अगर आप ये न्यूज देखते हैं प्रभाग 26 में, तो हमें कॉल करिए। जहां भी समस्या है, हम दिखाने की कोशिश करेंगे। यहाँ पर समाज सेवक बोलकर जो काम कर रहा है, उसकी भी मुलाकात दिखाने की कोशिश करेंगे और जो निवड़ कर आए थे, उन्होंने भी क्या काम किया है, ये भी सर्वे दिखाने की कोशिश करेंगे। तब तक के लिए जय हिंद। तो जैसे कि मैंने सोलापुर शहर महानगर पालिका का जो इलेक्शन सर पर है, तो आजी माजी नगर सेवक ये अपने जुद्दोजहद में लगे हुए अपने अपने प्रभाग में विकास कामों को लेकर। जो ढाशिंगबाजी करता है, लोगों से हम जानने की कोशिश करेंगे कौन ढाशिंगबाजी करता है और कौन सच्चा समाज सेवक है और यहाँ पर काम कौन करता है सही तरीके से समाज सेवक बोलकर, और जो निवड़ कर चले गए वो कभी यहाँ पर आए थे क्या? प्रभाग क्रमांक 26 की मैं नागरिकों की मुलाकात दिखाने की कोशिश कर रहा हूँ। सर, आपलं नाव?
माझं नाव प्रभाकर चप्पळके. मी मंद्रुपला शिक्षक आहे. तर इथं जे कोणी निवडून गेले यापूर्वी, ते निवडणुकीच्या आधी फक्त हात जोडत येतात, आम्हाला मतं टाका म्हणून, आणि एकदा आम्ही मतं टाकलो, परत ते आम्हाला 5 वर्ष तोंड दाखवत नाहीत. आणि आजपर्यंत कुठलाही नगरसेवक इथून निवडून गेलेला आलेला नाही. मी इथं जवळपास 15 वर्षापासून राहतो, काहीही डेव्हलप नाही. आता 2 महिन्यापूर्वी प्रवीण भाऊ साबळेंनी जे काही प्रयत्न केले, त्या प्रयत्नातून पाण्याची सोय झाली, हे रोड, ड्रेनेज हे झालेले आहेत. मग असं ग्राउंड लेवलला जो काही कार्यकर्ता आहे, त्यांना नगरसेवक म्हणून संधी मिळाली तर आमचं जे काही समस्या आहेत ते मिटतात.
जे निवडून आले ते कधी फिरकले नाही म्हणतात तुम्ही, बरेच काही लोक म्हणतात, हे खरं आहे का गोष्ट?
100% खरं आहे. ते आलेच नाही, तोंड पण दाखवलं नाही तर कसं सांगणार आहेत म्हणून उगाच खोटं कसं काय बोलणार आम्ही?
बरं, मग आता येणाऱ्या आता महानगरपालिकासाठी निवडणुकासाठी बरेच काही आजी माजी येतील, तर त्यांच्यासाठी तुमचं काय संदेश असेल?
त्यांच्यासाठी त्यांना आम्ही मतदान करणारच नाही आता. आमच्या प्रवीण भाऊ साबळेंना जर इथं मिळालं, संधी मिळाली तर आम्ही त्यांना मतदान करू, नाहीतर आम्ही सगळं मतदानावर बहिष्कार टाकू.
एकंदरीत तुम्ही जरा तुम्हाला तिकीट कुठल्याही पक्षानं भेटले किंवा न भेटले, अपक्ष थांबले तर काय तुमचा निर्णय?
आम्हाला पक्षाशी देणं घेणं नाही, काम करणाऱ्या माणसाशी देणं घेणं आहे. आणि इथले जे काही समस्या आहेत तर ते प्रवीण भाऊ साबळेंना माहित आहेत, त्यांनी काम करणारा माणूस आहे, त्यामुळे आम्ही त्यांना मतदान करू.
बर, धन्यवाद सर आपलं बोलल्याबद्दल. ताई, आपलं नाव?
शारदा राजू चव्हाण.
बर, तुम्हाला काय वाटतं प्रभाग 26 मध्ये का विकास आता जसे की सर म्हणाले की सदानंद प्रवीण भाऊ सर हे म्हणतात, तर यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी खूप पूर्वीचे आहेत, त्यांनी आम्हाला ओळखीचे आहेत त्यांनी खूप काम करतात.
ओळखीचे आहेत का काम करतात?
आम्ही 25 वर्ष झाले
जैसे कि देख सकते हैं, मैं ग्राउंड रिपोर्टिंग कर रहा हूँ, तो यहाँ पर एक बुजुर्ग महिला आई है, किस तरीके से हालत में, यानी कि धाव पर लेकर यहाँ पर बाहर आए हैं कि बोलने के लिए। काय मावशी, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आमची साफसफाई ही सगळ्या वेळेवर व्हावं. आमच्या रोडवर आम्ही ते महिलाच राहतोय. तिथं लाईट लय दिवस झाले नाही, तक्रार करून पण आले नाहीत कोणी.
बर, काय आपलं नाव?
सुरेखा मारुती टोनपे. इथं आम्ही 2 वर्ष झालं आलोय, पण आता तरी जरा थोडी सोय व्हायला लागली. मग अजून तरी आम्हाला इथले नगरसेवक कोण आहे आम्हाला माहित नाहीये, आले पण नाहीये इकडे कोणी अजून तरी.
मग आता तुम्हाला इथं येणाऱ्या काळामध्ये जे प्रवीण सदानंद प्रवीण भाऊ हे काम करत आहे समाजसेवक म्हणून, कुठल्या पदावर नसताना, तर ह्याच्याबद्दल तुमची काय भावना आहे?
मग काम करत असेल तर त्यांनी करू दे ना, व्यवस्थित करत असेल तर आम्हाला पण आनंदच आहे ना त्यात, खूप आनंद आहे. त्यांनी करावं सगळं काम, आम्ही त्यांना निवडून देऊ, मत वगैरे त्यांना देऊ, तसं काय नाही.
उमाबाई किसन चव्हाण.
रोड वगैरे नाहीये, सोय नाहीये.
इथं आम्ही तर राहता 30 वर्ष झालं आम्ही इथं राहायला. लाईट नाही इथं, पाण्याची सोय नाही, कुठलं काय नाही. आता ते परवीन आहे ना आमचं इथला, त्यांनी करतेत आता हे रोड नळ त्यांनी करालेत आता थोडं.
सदानंद प्रवीण भाऊ.
हा, सदानंद प्रवीण भाऊ त्यांनी आता थोडं करायला, तर मग थोडं आता आता सोय नाही. त्यांनी जरी मतदानला उभारले तर त्यांना आम्ही मतदान.
हे जे तुम्ही म्हणता त्यांना मतदान निवडून देतो, ते एकंदरीत कुठले कुठले काय काम केलं त्यांनी थोडस?
आता हे नळ केले, तर आता हे 2 महिने झाले थोडं थोडं रोड काढले, तर एवढं चालू आहे त्यांचं, आता थोडं थोडं चालू आहे.
एक योजना राबवली होती, मागील तिला पाणी हे.
पाणी नव्हतं इथं, लाईट नव्हतं, नळ नव्हतं, काहीच नव्हतं. आता थोडं 2 महिने झाला, आता हे नळ आले, तो आता रोड चालू केले त्यांनी. आता लाईट पण त्यांनी करा, आमचं एवढं करते लाईट पाण्याचं.
सदानंद प्रवीण भाऊ हे लाईटची थोडी योजना करून द्या तुम्हाला.
द्या, एवढं आमचं म्हणणे आहे.
बरं. मग जे निवडून गेले त्यांच्या सुद्धा
काहीच केलं नाहीत आतापर्यंत. आम्ही मतदान त्यांना आमचे पैसे पदरचे देऊन त्यांना मतदान करू करून आला, पण त्यांनी आतापर्यंत सोयी काहीच केलेले नाही त्यांनी इथं. 30 वर्ष झालं.
देख सकते हैं, लोग यहाँ पर बोल रहे हैं जेब के पैसे डालकर वोटिंग कर कर आए, फिर भी वो जो नगर सेवक निवड़ कर आए थे वो यहाँ पर आकर झांक कर नहीं देखे। तो आपका क्या कहना है, कमेंट कर कर जरूर बताइए Vishwa24 News channel को। मावशी, आपलं नाव?
कन्नड येत नाही.
हाँ. बोला सर, आपलं काय म्हणणं? आपल्या प्रभाग 26 साठी आपली समस्या आता आजपर्यंत समाजसेवक म्हणून कोण करत आहे आणि जे निवडून गेले त्यांनी काय काम केलेत काम?
त्या संदर्भात थोडस.
ना, आता आम्ही 10 वर्ष झालं गुडघ्या एवढं चिखलात आम्ही दिवस काढलेले आहे. मग आम्ही नंतर ना प्रवीण भाऊ साबळे यांना बोललो, मग त्यांनी समक्ष येऊन बघितले. मग त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी मुरुम टाकले इथे.
अरे बाप.
हा, अर्धा गाड्या मुरुम टाकले.
अर्धा गाड्या मुरुम टाकले पूर्ण.
अर्धा गाड्या मुरुम टाकून आम्हाला रस्ता म्हणजे
देखिए, फिर से एक बार सो खर्चा से काम करने वाला फिर से एक बार एक नागरिक मिल गया. जैसे कि मैं बताता हूँ, कुछ समाज सेवक ऐसे हैं जो अपने जेब से पैसे डाल कर काम करते हैं. फिर से एक व्यक्ति मिल गया, सदानंद प्रवीण भाऊ, कि अपने जेब से कुछ जगह जेब से पैसे डाल कर काम करे. तो ऐसे समाज सेवक को निवड़ कर लाना चाहिए या नहीं लाना चाहिए, या जनता तय करेगी और कमेंट कर कर जरूर बताए. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.